सप्टेंबरमध्ये क्रीडा आणि युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत सर्वेश श्रीकांत दामले यानं द्वितीय क्रमांक प्राप्त करून आपलं आणि रोटरी स्कूलचं नाव गौरवित केलंय. जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्यातील शाळांमधून अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये सतरा वर्षाखालील मुले या गटामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचा विद्यार्थी सर्वेश दामले, इयत्ता नववी, यांना आपल्या बुद्धिबळ खेळातील कसब दाखवत उपस्थित मान्यवर, परीक्षक, पालक यांची मनं जिंकत द्वितीय क्रमांक पटकावला. सर्वेश दामले याची विभागीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्वेशचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.